देवळी येथे एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प देवळी, जिल्हा परिषद वर्धा अंतर्गत ग्रामीण महिलांचा आत्मविश्वास वाढावा या दृष्टीने स्वच्छता, आरोग्य, कुटुंब, कायदेविषयक बाबी याविषयी माहिती मिळावी यासाठी मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन भोंग सभागृहात करण्यात आले होते. या मेळाव्यात अंगणवाडीत राबवले जाणारे कार्यक्रम, उपक्रम आणि योजना यांचे मॉडेल सेविकांनी तयार केले होते. त्यांचे प्रदर्शन यावेळी लावण्यात आले. या प्रदर्शनाने उपस्थित मान्यवरांचे लक्ष वेधून घेतले. ग्रामीण भागातील महिला, अंगणवाडी सेविका, मदतनीस यावेळी उपस्थित होत्या. मान्यवरांनी विविध विषयांवर मार्गदर्शन केले. योगेश कांबळे, Sanwad Marathi Live, Wardha.
Shri Ganpati संस्थान, महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.